नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका जितकी चर्चेत असते तितकेच त्यामधील कलाकार देखील चर्चेत असतात. दरम्यान प्रेमाची गोष्ट मालिका आतापर्यंत 3 कलाकारांनी सोडली. यापैकी एक कलाकार आता नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तेजश्रीने अचानक मालिका का सोडली असा प्रश्न निर्माण झाला, पण अजूनपर्यंत याबाबत तेजश्रीने मौन धारण केलं आहे. तेजश्रीच्या जागी आता स्वरदा ढिगळे मुक्ताच्या भूमिकेत दिसत आहे. तेजश्रीच्या तसंच सर्वात आधी प्रेमाची गोष्ट मालिका मृणाली शिर्केने अचानक सोडली होती. गेल्या वर्षी जुलै महिन्यात मिहिकाच्या भूमिकेत अभिनेत्री अमृता बने झळकली होती. मृणाली देखील मालिका सोडण्यामागचं कारण स्पष्ट केलं नाही, पण हीच मृणाली शिर्के आता नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. लोकप्रिय हिंदी मालिकेत मृणाली शिर्केची वर्णी लागली आहे. स्टार प्लस वाहिनीवरील गुम है किसी के प्यार में मालिकेचा आता नवा अध्याय सुरू झाला आहे. त्यामुळे मालिकेत नवीन स्टार कास्ट झळकली आहे. या मालिकेमध्ये मृणाली पाहायला मिळत आहे. मृणालीची गुम है किसी के प्यार में या मालिकेत वर्णी लागली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना मृणाली शिर्के आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.